नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
आर्यन मोहन पुजारी.
आर्यन मोहन पुजारी. हा, म्हणजे कसलं मैदान आहे, कसल्या मैदानातली बैल आहेत काही?
मिनटा या.
मिनिटाचे ते म्हणजे आता हे गावठी मैदानात तुम्ही पळवता का आपली असली?
हम्म. गावठीतच.
हम्म, बैलांची नाव सांगा की तुमच्या.
बैजान बारशा.
बैजान बारशा.
हम्म.
म्हणजे ह्याच्या आधी कुठल्या मैदानात हे पळवले ते का?
हम्म.
हा. हा, म्हणजे ह्याच्या आधी कुठल्या कुठल्या नंबर काय केला असतं रे मैदानात?
होय, दोन तीन केले ते.
दोन तीन कुठल्या कुठल्या मैदानात नंबर केले काय?
आमच्या इथंच केलेत.
इथल्या जवळ गावातल्याच मैदानात हे?
हम्म.
हम्म.
जोडी बी केलाय म्हणा.
हा, हा.
म्हण की.
आंबेवाडीत बी केला.
आंबेवाडीत किती केलता काय?
दुसरा.
दुसरा केलता होय?
हा.
हम्म. मग आता आता कुठं आता हे घरी असते याला प्रॅक्टिस कसं असतं काय घरी?
काय नाही, ज्या दिवशी मैदान असेल त्या दिवशी सोडायचे जायचं.
हा, म्हणजे मैदानाच्या आदल्या दिवशी कसं असतं काय प्रॅक्टिस?
आदल्या दिवशी काय नाही, धुवून बिन ठेवायचा उपाशी.
दोन म्हणजे विश्रांतीवर ठेवायची, परत काढायची.
हां हां.
हम्म, चालतंय चालतंय. मग आज नंबराची अपेक्षा काय आहे का तुमची?
आहे.
की तो बसेल तरी काय?
बसेल तेवढा.
पहिला.
बसेल ती बसेल. मग नंबराची काही एवढी अपेक्षा नाही म्हणायला. अं, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा मला.
शिवाजी नामदेव लेंगरे.
गाव कोणतं?
लेंगरेवाडी.
लेंगरेवाडी. आणि ही बैल म्हणजे आपली मैदानातली आहे का?
मैदानातली ती.
मैदानातली म्हणजे घरची, घरच्या कामाला नसतील म्हणायला.
दोन्ही बी कामं करतो.
दोन्ही पण आहे.
होय.
ही नंबर कुठे कुठे केलेत काय?
नंबर जिथं जाईल तिथं पहिलाच केलाय.
जिथं झाले पहिला.
होय.
म्हणजे आपली गावठी मीठ पळतली का आपल्या मोठ्या खुल्या गटात?
मोठ मोठ्या गटात पळते ती.
मोठ्या गटात आहे.
होय.
अं, बैलांची नाव सांगा की आपल्या.
फकड्यान बारशा.
पकड्यान बारशा.
हम्म.
आणि तुमचं वय काय आता?
माझं वय पन्नास.
पन्नास. आणि तुम्हाला कवा बसून हे नाद आहे काय?
मला जन्मल्यापासून ही नाद आहे.
जन्मल्यापासून नाद आहे.
होय.
अं, आतापर्यंत तुमच्या दावणीला किती बैल होऊन गेले असे बाबा?
पहिली आली बी ती जाग्याला मारली, दहा लाखाला मागून मी बैल दिली नाही ती.
अं, दहा लाखाला मागे दिली नाही ते.
दिलीच नाही ती.
डायरेक्ट घरी म्हातारी करूनच घालवले मग.
म्हात म्हातारी करून मारली.
हम्म. मग आता ही बैल आता आता ह्या मैदानात कसं आहे काय, गाडी ऑन कोण आहे काय?
गाडीवान मीच आहे.
तुम्ही स्वतः गाडी ऑन आहे?
स्वतःच आहे.
म्हणजे एकटा गाडी आणणार आहे, मागं कोण आहे?
मागं कोण बसलं तर घ्यायचं, नाही बसलं तर राहिला.
हम्म, म्हणजे तुम्हाला हा नाद कसा काय लागला म्हणजे असं?
नाद माझा रक्ताच आहे ना.
म्हणजे रक्तातच आहे.
रक्तातच माझ्या नाद आहे.
हम्म, म्हणजे जसं कळते असं नाद आहे.
नादच आहे.
म्हणजे शाळा आहे तसलं काय नाही, ओनली नाद आहे.
ओनली नादच आहे.
हम्म, चालते चालते, धन्यवाद.